नमस्कार. जागतिक महिला दिन 8 मार्च या दिवशी आहे आणि त्या त्या धर्तीवर आम्ही शिवसेना पक्षामार्फत आदरणीय निलेश राणे साहेब यांच्या संकल्पनेतून 9 मार्चला महिला दिनाचा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं. शिवसेना महिला आघाडी सिंधुदुर्ग हा कार्यक्रम संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे. संपूर्ण जिल्ह्यातील महिलांचा समावेश या ठिकाणी होणार आहे. जागर स्त्री शक्तीचा असा कार्यक्रम रविवारी 9 मार्च दुपारी 2:30 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल. या कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रमाची सुरुवात महिला ढोल ताशा याने होईल. त्यानंतर पाककलेची सुरुवात होईल. पाककलेला या ठिकाणी यावेळी वेगळेपणा दिलेला आहे. चिकन स्टार्टर ही थीम दिलेली आहे. त्यानंतर महिलांसाठी एक खास पर्वणी की महिलांसाठी उखाणा स्पर्धा घेतली आहे. त्यासाठी आकर्षक बक्षिसं आहेत. यावेळी संपूर्ण कार्यक्रमात सोन्या चांदीची बक्षिसं आहेत. जेवढे महिला सहभागी होतील उखाणा स्पर्धेत किंवा यापुढच्या खेळात पैठणीची जो खेळ आहे त्यामध्ये सुद्धा जेवढे सहभागी होतील त्या प्रत्येक सहभागी महिलेला त्या ठिकाणी सन्मान दिला दिला जाणार आहे. त्या प्रत्येक महिलेला एक बक्षीस दिलं जाणार आहे. आकर्षक बक्षीस असेल. आपल्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी आपण हा या कार्यक्रमाचं चौथं वर्ष आणि दरवर्षी आपण या समाजातील सर्वसामान्य महिलांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. आजपर्यंत आपण अगदी म्हणजे रस्त्यात बसून फुलं विकणाऱ्या, भाजी विकणाऱ्या, मच्छी विक्रेत्यांपासून सर्वच क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा आपण सन्मान केला. सांगण्यासारखी लिस्ट खूपच मोठी आहे. आणि यावेळी आपण हॉटेल व्यवसाय क्षेत्रात ज्या बरीच वर्ष काम करणाऱ्या खानावळमध्ये, हॉटेल व्यवसायामध्ये आपण स्पेशली खानावळ ज्या चालवतात अशा महिलांना आपण यावेळी त्यांचा सन्मान करणार आहोत. त्यानंतर प्रश्नमंजुषा आहेत. त्या विजेत्या स्पर्धकांसाठी चांदीचं नाणं या ठिकाणी देणार आहोत. हळदी कुंकू आहे. जेवढ्या उपस्थित महिला असतील त्या प्रत्येक महिलेला हा महिलेचा हा सन्मान केला जाणार आहे. या ठिकाणी खाऊ गल्ली आहे. यावेळी विशेष अशा वेगवेगळ्या स्टॉलने आपण हा कार्यक्रम करणार आहोत. फटाक्यांची आतिषबाजी आहे, तसेच निमंत्रित ग्रुप डान्स आहे. व हा सगळा कार्यक्रम चालू असताना या कार्यक्रमाची आणि रंगत वाढवण्यासाठी आपण लकी ड्रॉ पण ठेवले आहेत. त्यासाठी सुद्धा खूप आकर्षक अशी बक्षिसं आहेत. या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थिती आदरणीय आपले सर्वांचे लाडके खासदार निलेश राणे साहेब यांच्या संकल्पनेतूनच हा कार्यक्रम सुरू झालेला होता आणि या कार्यक्रमाला त्यांचं भरघोस असं नेहमीच मार्गदर्शन आणि सहकार्य असतं. त्यामुळे त्यांच्या शुभ हस्ते आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. त्यांच्या वेळेनुसार त्यांची उपस्थिती असेल व इतर मान्यवर आपल्या नगराध्यक्षा व जिल्हाध्यक्षा, तालुका अध्यक्ष व जिल्ह्यातील सर्वच महिला यांच्याकडून त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रमाचं चौथं वर्ष आणि आपल्या सर्वांच्या बहुमोल असं सहकार्य, त्यामुळे हा कार्यक्रम नक्कीच यशस्वीपणे पार पाडू.
उद्घाटन वगैरे?
उद्घाटन या कार्यक्रमाचं रेणुताई गावस्कर, अध्यक्ष एकलव्य न्यास यांच्या हस्ते हे उद्घाटन होईल आणि मान्यवरांचा सत्कार होईल. या ठिकाणी दत्ताजी सावंत, संजयजी आंग्रे, प्राजक्ता शिरवेलकर आपल्या नगराध्यक्षा व संजना आंग्रे असे आपले प्रमुख अतिथी आहेत. स्थळ आपलं महायुतीचं पटांगण, सिंधुराजा मैदान. दरवर्षी आम्ही तिथेच कार्यक्रम घेतो. हे पण चौथं वर्ष आहे आणि त्याच कार्यक्रमाच्या त्याच स्थळी आम्ही हा कार्यक्रम घेणार आहोत.